तर मित्र हो, हा आहे आपला आजचा ग्रुप जो निघाला नेरळ Matheran टूरवरती. तर कनेक्ट राहा आणि एन्जॉय करा ही सफर आपल्या व्हिडिओसोबत.
मग आता हिचा टाईम झाला आहे की कसं काय? आता नाही आहे. तर इथे गाड्यांची लगबग. तर फायनली आम्ही या गाडीत बसलो आहे आणि इथे रांगांची
सुविधा फक्त छान आहे बाबा, नियोजन छान आहे.
सुंदर सुंदर नियोजन आहे का?
नेक्स्ट टाइम आपण येऊ शकतो.
आमचे पायलट आलेत.
असं नियोजन छान असेल ना तर यायला मस्त.
तर मित्र हो, नुकतंच आम्ही नेरळ स्टेशनला उतरलो. स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर तिथल्या मिनी ट्रेन बंद होत्या पावसामुळे, परंतु तिथून खास प्रायव्हेट कार्स असतात ज्या साधारणतः 100 रुपये पे आकारणी करतात. त्याच्याने आम्ही चौघंजणं टूरवर निघालो थेट वरती माथेरानच्या टेकडीवर. आशिया खंडातलं हे पहिलंच ठिकाण असं असावं की जिथे प्रायव्हेट गाड्यांना एंट्री नाही आहे. म्हटलं कुठल्याच फोर व्हीलर्स नाही की टू व्हीलर्स नाही चालत. त्यांना काहीतरी एक बॉर्डर आखून दिलेली आहे, त्या बॉर्डरच्या बाहेरपर्यंतच आपण प्रायव्हेट गाड्या, कार्स घेऊन येऊ शकतो. पण आतमध्ये आल्यानंतर त्यांच्या ट्रॅव्हलिंगसाठी एक तर तुम्ही वॉक करत या किंवा तिथले घोडे किंवा तिथल्या इलेक्ट्रिक रिक्षा यूज करू शकता. पुढे कनेक्ट राहा, हा प्रवास बघा कसा होतोय आपल्यासोबत. मित्र हो, बघता बघता हे निसर्ग नयनरम्य दृश्य अगदी मनाला आकर्षित करत होतं आणि मनाला खूप जिंकल्यासारखं वाटत होतं की आजचा दिवस आपण कुठेतरी सदुपयोगी लावतोय. म्हणजे खूप काहीतरी अचीव केल्यासारखं फील होत होतं. निसर्ग असा आकर्षित करत होता आणि आम्ही त्या कक्षेत शिरकाव करत होतो. हां, इथे मी एक आवर्जून म्हणेल की हे Matheran ठिकाण खूप उंच टेकडीवरती आहे. साधारणतः मला भौगोलिक अभ्यास प्रमाणे काही नोंद घेता नाही आली, परंतु हा पूर्ण प्रवास या गाडीतून उंच टेकडीवर आहे. आणि योगायोग असा होता की आजच्या या आमच्या प्रवासाच्याच दिवशी बरेच पर्यटक इथे तुटून पडले होते, त्यामुळे हा रोड रहदारीने व्यापलेला होता. पुढे बघा हा चढ किती भयानक वाटतोय <laughs> आणि तितकाच हवा हवासा.
इथे एक मी खास नोंद घेतली ती म्हणजे अशी की पर्यटन खात्याने या विभागाकडे खास लक्ष दिलं गेलेलं आहे. इथले रस्ते आणि इथलं नियोजन खूप सुंदर आहे, त्यामुळे हा प्रवास खूप छान वाटतो. फक्त प्रवाशांनी नियोजनबद्ध आणि काटेकोरपणे हा प्रवास करावा.
हा, ती काही पण उपयोगाची नाही ना.
आपलाही जीव महत्त्वाचा आणि समोरच्याचाही. फक्त मी एवढंच म्हणेल की आपला प्रवास सुखाचा होवो. Enjoy happy life. मित्र, इथं या उंच टेकडीच्या रस्त्यावरती रहदारीने म्हणजे गाड्यांनी हा रस्ता जाम होऊन गेला होता आणि त्यामुळे साहजिकच जे ड्रायव्हर्स होते त्यांना आपल्या गाडीला संतुलित ठेवणे जरा कठीणच जात होते.
थांबा दादा इकडे. तर अशा पद्धतीने ट्रॅफिक सुंदर ना, पण खूप उंचावर आहे हो.
आम्हाला तरी त्या पायलटने सांगितलं की तुम्ही 3-4 जणांनी उतरा आणि थोडंसं चालत पुढे या, कारण त्याशिवाय पर्यायी नव्हता आणि गाडी खास असा पिकअपही धरू शकत नव्हती.
हा, शूटच करतोय मी.
आमच्यासारखंच बरेच प्रवासी गाड्या अशाच पद्धतीने पुढे चालढकल करत येत होत्या.
चला चला चला.
बरेच प्रवासी खाली उतरून चालत येत होते आणि ड्रायव्हर त्या रिकाम्या गाड्या पुढे घेऊन येत होते. असो, प्रवास बाकी मस्त झाला.
मग मनीषा, कसं वाटतंय?
एक वेगळाच अनुभव, खूप आनंद आणि हा सुखावणारा निसर्ग नयनरम्य दृश्य.
छान वाटतं.
अगदी मी तर स्वतः प्रत्यक्ष आलो आहे, तुम्हीसुद्धा आवर्जून या. इथे 50 रुपये पर हेड तिकीट असतं.
वाव, क्या बात आहे. फायनली पर्यटन स्थळी आम्ही आज आलो आहोत. हे घेतोय मी, शूट करतोय. एक फोटो घेऊया आपण.
मित्र हो, इथे सुरुवातीलाच काही माकडं आणि घोडे आपलं मन आकर्षित करून घेतात.
तो चालाकीत आहे वाटतं. पण ते बघा किती शिस्तीत चाललेत कड्यानं. अरे बापा, बघ काय लक्ष आहे त्याचं,
आता असा हात करून चल, म्हणजे त्याला समजा की काय नाही.
म्हणजे त्याचं लक्ष त्याच्या हातात आहे काहीतरी.
मित्र होय, अमन लॉज स्टेशन. इथून पुढे मिनी ट्रेन असते, पण आम्ही ठरवलं ही सफर पायीच करायची.
तुम्ही बघत असाल की खूप सुंदर असं धुकं पसरलेलं आहे आणि पर्यटक असे ओसंडून वाहत आहेत असंच मी म्हणाल. तुटून पडलेत आजच्या या Matheraan टूरवरती. त्यात आम्ही दोघं. मजा येते, छान चाललाय आमचा प्रवास. हसत खेळत आजूबाजूचं निसर्ग सौंदर्याचं आनंद घेत. छान वाटतंय मनीषा. पावसाळ्यात असंच असतं ना? खाली बघा.
मेवणीने आणलेले पोहे आम्ही इथे खाल्ले. इथले काही सूचना फलक येथील पर्यटन स्थळांविषयी माहिती देतात.
गेले पुढे?
हो, फार कुठे गेले वाटतं ते.
नक्की इथे. अरे थांबा.
ते दोघं ते त्यांच्यामध्ये म्हणून दिसले नाही.
मित्र हो, ही Matheraan सफारी तुम्ही पायी चालण्याच्या पलीकडे तेथील इलेक्ट्रॉनिक रिक्षा आणि घोडे सवारीनेही करू शकता, परंतु पायी चालण्याची जर धमक असेल ना तर ती मजा काही औरच आहे.
बघ झालं मॅच का याच्यावर?
बघ खाली बघ.
आपण तिथून आलोय.
बघ खाली बघ. हो, नाही इकडून नाही आपण जाताना इकडून जाणार आहे आपण. कळलं का?
हम्म?
जाताना आपण असं जाणार लाईनी लाईनी. असं झालं.
तर मित्र हो, या सफारीत माझ्यासोबत कोण कोण आहेत याची तुम्हाला थोडक्यात ओळख करून देतो. सोबत माझी बायको, मेहुणी आणि माझे साडू.
दिसतात का मागे? येस भाई साहब, गॉगल लगाओ ना.
त्यांना घ्या. हे बघ, असं असं बघा, असं बघा, व्हिडिओ काढा.
क्या बात है.
खाली मान घ्या थोडी. हा हा, कडक.
डॅशिंग एकदम. हा हा, काय आवाज आहे.
इकडे आम्हाला
हे थोडं लांबून या.
गार्डन आहे ना, हनुमानचं मंदिर आहे. गार्डन आहे तिथं, बाथरूम पण आहे. हा, मला फोटो वाचून.
एवढी गर्दी इथे.
मित्र, माथेरानमध्ये 6-7 स्पॉट नक्की आहेत, पण सगळे दूरदूरवर विखुरलेले असल्यामुळे वन डेत ही टूर पूर्ण होणे अशक्यच आहे. त्यामुळे आम्ही इथे काही मोजक्याच स्थळांना भेटी दिल्या आणि वन डे टूर कंप्लीट केली. तर हा स्पॉट आहे हार्ट पॉईंट. इथे काही ठिकाणी असे छोटेसे स्टॉल, टपरे आहेत, जिथे तुमची किरकोळ खाण्यापिण्याची सोय होऊ शकते आणि सोबतच टूरची मजा.
हो, This is hard point, big hard आहे.
मित्र, तुम्ही ही दरी पाहू शकत असाल की धुक्याने ही पूर्णतः व्यापून गेलेली आहे, खाली काही दिसत नाही.
हार्ट पॉईंटला पोहोचलो आहे आणि तुम्ही बघाल की खालचं काही दिसत नाही आहे, इतकं उंच टेकडीवर आपण आहोत.
चला मग कंट्रोल न होणारी फोटोग्राफी सुरू करूया.
मी याच्यासोबत फोटोग्राफी केली इथे, मस्त मजा आली आणि छान स्पॉट आहे हा हार्ट पॉईंट ना.
तुला कोणाला आवाहन करायचं असेल तर करू शकतो येण्यासाठी.
तुम्ही माथेरानला जर आलात तर आवर्जून या स्थळाला भेट द्या. इथे तुझं नाव?
ऋषिकेश जाधव.
ऋषिकेश सुंदर अशी फोटोग्राफी करतो इथे आणि तुम्ही आवर्जून भेट द्या आणि एन्जॉय करा.
आडनाव जाधव.
तर मित्र, इथं थोडं मूड आला रील बनवण्याचा. मग हे सुंदर असं वातावरण आणि दृश्य मनमोहक दिसल्यामुळे इथे काही राहावेच ना. सगळ्या ग्रुपने फोर्स केला आणि बघा पुढे आमची शूटिंग. एन्जॉय. इथे मेवणी माझी जरा खिल्ली उडवते. तुम्ही म्हणाल मी हे काय करतोय, तर हा प्रश्न मीच तुम्हाला विचारतो की ओळखा पाहू मी नेमकं कुठलं गाणं इथे रील शूट करत असावं. मित्रांनो, मला इथे मोठ्या खेदाने सांगावं असं वाटतंय की या शूटिंगच्या दरम्यान माझी मोबाईल मेमरी फुल झाली होती आणि पुढे कुठलेही फोटोशूट आणि व्हिडिओ शूटिंग यात होऊ शकत नव्हती. त्यामुळे पुढे सगळा माझा मोबाईलचा कॅप्चर हेवा बंद झाला.
तुमच्या माहितीसाठी सांगतो की ही शूटिंग माझे सोबती साडू हे करीत होते. मित्रांनो, एक कुस्ती नाही बरं का, एक गाण्यासाठी पोज देतोय आम्ही.
ते भाऊजींना सांभाळावं लागतंय.
5
<laughs> रसिक मित्र, ही आहे माथेरानची मिनी ट्रेन, जी पर्यटकांचं अगदी लक्ष वेधून घेते. यात बसावं असं प्रत्येकाच्या मनाला वाटतं. हे सुंदर दृश्य माझ्या मेहुणीने तिच्या कॅमेऱ्यात टिपलं आहे, ते मी आपल्यासाठी या रीलमध्ये शो करतोय. ही छोटी जरी दिसायला असली तरी दरी कपाऱ्यातून अगदी पर्यटकांना सुरक्षित घेऊन जाते. छान सुंदर आलाय ना दोघी बहिणींचा फोटो. हा आमच्या जोडीचा.
करा. हो हो.
मित्र, इथे तुमचा काही गैरसमज होऊन देऊ नका की आम्ही कुठल्या माशा वगैरे झटकतोय, तर असं नाही, तर एक गाण्याचा रिदम पकडत आम्ही परतीचा प्रवास सुरू केला होता या पटरीवरून.
छान छान.
मी थोडे लहान होऊ पाहिले पण नाही जमले.
क्या बात है.
मित्र हो, या माथेरानमध्ये दिवसभर रमलेलं मन आता या परतीच्या प्रवासात जड पावलांनी चालू लागलं होतं.
मेघा, अरे खूप छान येतं हे पण, नॅचरल चांगलं येतं, नॅचरल चांगलं येतं.
तर मित्र हो, 6 महिन्यापूर्वी ह्याच चॅनलवरती आपण मेघा आणि सुनील यांच्या लग्नाचा व्हिडिओ बघितलाच असेल.
हा जा. वा वा वा.
तर ही नवदाम्पत्य जोडी आज या व्हिडिओत आपल्यासोबत होती या Matheraan टूरवरती. मी तर खूप खुश झालो. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कळवा. भेटत राहू पुन्हा नव्या व्हिडिओसोबत. चालून चालून दुसऱ्या दिवशी दुखणाऱ्या पायांना मीठ पाण्यात बुडून ठेवण्याशिवाय पर्याय नव्हता. <laughs> आणि मित्र हो, तिथलं निसर्ग सौंदर्य सतत डोळ्यासमोर येत होतं, म्हणून घरच्या कुंड्यांवरतीच हे सौंदर्य भागवावं लागत होतं. तर मग कुठेही असं फिरून आल्यानंतर तिथल्या आठवणी तुमच्याही अल्बममध्ये रुळत असतात का हो? नक्की कळवा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये. तोपर्यंत लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करायला विसरू नका.